हॅलो फ्रेंड्स, मी Mukunda Mali sir B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. Welcome friends. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत कोकणातील नद्या. मित्रांनो, आपल्या कोकणातील ज्या प्रमुख नद्या आहेत यांचं संपूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या लेक्चरमधून मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत. आधीच्या लेक्चरमधून मित्रांनो आपल्या महाराष्ट्र पठारावरील जेवढ्या नद्या आहेत त्या सर्व नद्यांचं मित्रांनो जे जलसिंचन क्षेत्र आहे, जे खोरं आहे, ते संपूर्ण विश्लेषण मित्रांनो आपण आधीच्या लेक्चरमधून अभ्यासलेलं आहे. तर मित्रांनो बघूया आज आपण कोकणातील प्रमुख नद्या. तर मग कोकणाशी संबंधित आपण जे आपले मागचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये मित्रांनो कोकणाबद्दलची संपूर्ण माहिती ही डिटेलमध्ये मित्रांनो अभ्यासलेली आहे. आता मित्रांनो आवाज वगैरे क्लिअर आहे, पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे, ॲपमध्ये सुद्धा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा एकदा कमेंट्स करायचे आहे. जे विद्यार्थी मित्रांनी बघा आपले आधीचे व्हिडिओ अभ्यासले नसतील त्यांनी मित्रांनो आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र भूगोल म्हणून प्लेलिस्ट मिळेल, त्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहेत. तसंच मित्रांनो पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मित्रांनो तुम्ही जर गेलात तर मित्रांनो मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली ज्या मित्रांनो पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत ते सर्व पेपरचं विश्लेषण डिटेलमध्ये मित्रांनो जी के जी एस या टॉपिकचं आपल्या लेक्चरमध्ये आपल्या चॅनलमध्ये मित्रांनो उपलब्ध आहे. त्यासाठी B F C English G K and G S या आपल्या यूट्यूब चॅनलच्या मित्रांनो प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो दोन हजार तेवीस दोन हजार सतरा या दोघही वर्षाचे मित्रांनो सगळे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो आपले बघा bfc academy जे ॲप आहे त्या ॲपमध्ये आपली ही लक्ष खाकी बॅच आहे जी मित्रांनो तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. तर मित्रांनो बघूया आज आपण आपल्या महाराष्ट्रातील जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे, कोकण जो प्रदेश आहे मित्रांनो, त्या कोकण या प्रदेशातील ज्या आपल्या प्रमुख नद्या आहेत त्या म्हणजे मित्रांनो पश्चिम वाहिनी नद्या ज्या आहेत त्यांचं आपण संपूर्ण विश्लेषण आजच्या लेक्चरमधून अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो बघा कोकणातील ज्या नद्या आहेत त्या सगळ्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. ज्यावेळेस मित्रांनो आपण कोकण अभ्यासला त्यावेळेस संपूर्ण विश्लेषण आपण अभ्यासलेलं आहे. तर बघा कोकण किनारपट्टीचा प्रदेश हा अतिशय सखल व अरुंद असा प्रदेश आहे. पूर्वेकडे त्याच्या सह्याद्रीचा असा उंच हा कडा आहे, तर पश्चिमेला मित्रांनो अरबी समुद्र आहे, त्यामध्ये असणारा जो निमुळता प्रदेश आहे त्याला आपण कोकण म्हणत असतो. कोकणाची बघा रुंदी जे मित्रांनो पश् उत्तरेला ती अधिक आहे आणि पश् दक्षिणेकडे येताना ती कमी कमी होत जाते. मित्रांनो बघा उत्तरेला शंभर किलोमीटर जवळपास तर दक्षिणेला तीस ते चाळीस किलोमीटर इतकी रुंदी ही कोकण किनारपट्टीची आहे. कोकण किनारपट्टीवर मित्रांनो बघा कोकणातील ज्या नद्या आहेत कोकणातील नद्यांची जी खोरं आहे मित्रांनो एकूण तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर इतकं खोरं हे कोकणातील दक्ष दक्षिण वाहिनी नदी ज्या आहेत, सॉरी कोकणातील पश्चिम वाहिनी नद्या. ओंकार नाईक हाय मित्रा. आपल्या कोकणातील ज्या मित्रांनो नद्या आहेत त्यांनी एकूण तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर इतकं क्षेत्र हे व्यापलेलं आहे. कोकण किनारपट्टीवरील सर्व नद्या या सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर उगम पावून अरबी समुद्रात जाऊन मिळतात. तर बघा सह्याद्रीच्या पश्चिम किनाऱ्यावर उगम पावतात आणि पश्चिमेकडे वाहत जात या सगळ्या नद्या मित्रांनो अरबी समुद्राला जाऊन मिळतात. या प्रकारे मित्रांनो आपल्या ह्या कोकणातील नद्या आहेत. त्यांचे काही मित्रांनो वैशिष्ट्ये बघूया. कोकणातील ज्या नद्या आहेत त्यांचे काही प्रमुख वैशिष्ट्ये. तर बघा सगळ्या नद्या या सह्याद्री आपल्या सह्याद्री पर्वतात मित्रांनो उगम पावतात आणि पश्चिमेकडे वाहत जाऊन अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तर मित्रांनो सह्याद्री आणि अरबी समुद्र पश्चिम बाजूने मित्रांनो खूप जवळ आहे, त्यामुळे ज्या आपल्या कोकणातील नद्या आहेत त्यांची सगळ्यांची लांबी मित्रांनो कमी आहे आणि डोंगर उतार असल्यामुळे बघा उंचावरून या नद्या वाहत येतात सह्याद्रीतून आणि लवकरच मित्रांनो अरबी समुद्राकडे जाऊन मिळतात. तर त्या अत्यंत वेगाने वाहतात, त्यांचा वेग मित्रांनो जास्त आहे उंचावरून वाहत असल्यामुळे. कोकणातील नद्यांचे पठारावरील नद्यांच्या तुलनेत खनन कार्य मित्रांनो कमी असलेले आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ज्या नद्या आहेत त्या उथळ आहेत. तर बघा जास्त खोल अशा नद्या नाही आहेत. तर बघा अंकगणितसाठी वाघ सर लेक्चर घेतात, संदीप वाघ सर हे लेक्चर घेतात अंकगणिताचं. आपलं मित्रांनो जी के जी एस आणि मित्रांनो लेटेस्टचे काही काही लेक्चर आपण घेतलेले आहेत. तसंच मित्रांनो आपण इंग्लिश ग्रामरचे लेक्चर घेतो. ओके ओंकार. तर कोकणातील मित्रांनो बघा उल्हास आणि त्या खालोखाल वैतरणा यानंतर जर मित्रांनो सोडले आपण तर शंभरपेक्षा कमी किलोमीटर लांबीच्या या कोकणातील इतर नद्या मित्रांनो आहेत. तर एक नदी चौर्य हा भाग समजून घेऊया. बघा सह्याद्रीत उगम पावणाऱ्या काही पश्चिम वाहिनी नद्यांनी पूर्ववाहिनी नद्यांचे जे ओढे आहेत त्यांना आपल्या पात्रामध्ये समाविष्ट केले आहे. जसं मित्रांनो बघा उल्हास आणि वैतरणा ज्या नद्या आहेत त्यांच्यामध्ये काही ओढे जे पूर्ववाहिनी आहेत ते मित्रांनो त्या नद्यांमध्ये येऊन मिळतात. त्यामुळे मित्रांनो पूर्वेकडील वाहणारे जे पाणी आहे ते पश्चिमेकडे जातं. या नैसर्गिक गोष्टीला मित्रांनो काय म्हणतात? नदी चौर्य किंवा मित्रांनो जल जलापहरण. ते जलाचं ते अपहरण करतात, पाण्याचं अपहरण होतं. पूर्वेकडे वाहणारं पाणी मित्रांनो पश्चिमेकडे घेऊन जातात, त्यामुळे त्या गोष्टीला काय म्हणतात? नदी चौर्य म्हणतात. या संदर्भात मित्रांनो आपल्याला एखादा क्वेश्चन येऊ शकतो, नदी चौर्य म्हणजे काय, नदी चौर्य कशाला म्हणतात? तर त्यासाठी मित्रांनो ही संकल्पना आपल्याला माहीत असली पाहिजे. पूर्वेकडे वाहणारं पाणी मित्रांनो पश्चिमेकडे जाणाऱ्या नद्यांमध्ये ज्यावेळेस जाऊन मिळतं त्याला म्हटलं जातं नदी चौर्य किंवा मित्रांनो जलापहरण. ही एक छोटीशी संकल्पना मित्रांनो आहे. तर मित्रांनो आपण बघूया कोकणातील प्रमुख नद्या. कोकणातील मित्रांनो ज्या नद्या आहेत पश्चिम वाहिन्या नद्या त्या आपल्याला जवळपास दहा ते पंधरा नद्या मित्रांनो समजून घेणं गरजेचं आहे. त्या कोकणातल्या मित्रांनो नद्या त्या कोणत्या जिल्ह्यात उगम पावतात, कोणत्या ठिकाणी त्यांचा उगम होतो, कोणत्या जिल्ह्यात वाहत जाऊन कोणत्या खाडीत जाऊन मिळतात, त्या मित्रांनो गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या नद्या मित्रांनो या ठिकाणी आपण समजून घेऊया. पहिली नदी मित्रांनो वैतरणा नदी.
तर मित्रांनो बघा या वैतरणा नदीशी संबंधित महत्त्वाचे काही मुद्दे. या मित्रांनो बघा हे जे काही या ठिकाणी आपण पॉईंट्स घेतलेले आहेत या पॉईंटशी संबंधित अनेक क्वेश्चन्स हे आपल्या विविध एक्झाममध्ये मित्रांनो विचारले जातात. आपली पोलीस भरती असेल, इतरही मित्रांनो आपल्या महाराष्ट्राशी संबंधित आपण जे काही एक्झाम देत आहोत देत असतो त्या सगळ्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला या संदर्भात क्वेश्चन पाहायला मिळतात. बघा वैतरणा नदीचा उगम जो मित्रांनो सह्याद्री पर्वत रांगेत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. वैतरणा नाशिक जिल्ह्यातील पश्चिमेला पालघर जिल्ह्यात मित्रांनो एकशे एकाहत्तर किलोमीटर वाहत जाऊन दातीवाराच्या खाडीजवळ दातीवाराच्या खाडीजवळ अरबी समुद्राला जाऊन मिळते. वैतरणा नदी मित्रांनो अरबी समुद्राला कोणत्या ठिकाणी मिळते तर दातीवाराच्या खाडीजवळ. तसं मित्रांनो ते पालघर जिल्ह्यातून एकशे एकाहत्तर किलोमीटर वाहते. वैतरणीला उत्तरेकडून म्हणजे मित्रांनो तिच्या उजव्या बाजूकडून सूर्य आणि पिंजाळ या त्याच्या उपनद्या आहेत त्या येऊन मिळतात. तसं मित्रांनो दक्षिणेकडून म्हणजे डाव्या बाजूकडून तानसा ही उपनदी मित्रांनो वैतरणा नदीला येऊन मिळते. उपनद्या बघा मित्रांनो तानसा, सूर्या, पिंजाळ या तीन प्रमुख उपनद्या आहेत वैतरणा नदीच्या, त्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तसं मित्रांनो तांदूळ डोंगर व जीवदानी डोंगर यांच्या दरम्यान वैतरणा नदीच्या मुखाजवळ दातीवाराची खाडी मित्रांनो ही तयार झालेली आहे. दोन डोंगर मित्रांनो आहेत, तांदूळ डोंगर आणि जीवदानी डोंगर, या दोघांच्या दरम्यान मित्रांनो वैतरणा नदीने दातीवाराची खाडी तयार केलेली त्याच्या मुखाजवळ. वैतरणा नदीवर मित्रांनो बघा मोडक सागर हा प्रमुख प्रकल्प आहे वैतरणा नदीवर. मित्रांनो आपण आधीचे लेक्चर घेतले त्या लेक्चरमध्ये मित्रांनो जे आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख जलसिंचन प्रकल्प आहेत ते जलसिंचन प्रकल्प कोणत्या नदीवर आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहेत आणि त्या जलसिंचन प्रकल्प प्रकल्पाचा जो मित्रांनो जलसागर आहे त्याचं नाव काय आहे या संदर्भात मित्रांनो आपले आधीचे लेक्चर झालेले आहेत. ते लेक्चर डिटेलमध्ये मित्रांनो अभ्यासायचे आहेत. हे मित्रांनो आपले विविध लेक्चर आहेत जे तुम्ही अभ्यासू शकतात आपलं B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो महाराष्ट्र भूगोल जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये विविध लेक्चर मित्रांनो उपलब्ध आहेत. तसंच मित्रांनो पोलीस भरतीसाठी आपले जे मित्रांनो मागील प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं संपूर्ण विश्लेषण, जी के जी एस शी संबंधित मित्रांनो संपूर्ण विश्लेषण, ते लेटेस्टशी संबंधित विश्लेषण आहे ते मित्रांनो उपलब्ध आहे आपल्या B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो भेट द्यायची आहे. तर मित्रांनो दुसरी नदी बघूया, उल्हास नदी. तर बघा उल्हास ही नदी ठाणे व पालघर या जिल्ह्यातील महत्त्वाची नदी आहे. तिचा उगम मित्रांनो रायगड जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगेत खंडाळा जवळील बोर घाटात होतो. बोर घाटामध्ये मित्रांनो उल्हास नदीचा हा उगम झालेला आहे. रायगड जिल्ह्यात ही नदी दक्षिणोत्तर वाहते. उल्हास नदीची एकूण लांबी एकशे पंचेचाळीस किलोमीटर इतकी आहे. त्या नदीचे मित्रांनो एकूण जे खोरा आहे चार हजार तीनशे बत्तीस चौरस किलोमीटर इतके या नदीचं खोरा आहे. ठाणे व पालघर जिल्ह्यात वाहत जाऊन पुढे ठाण्याची खाडी व वसईची खाडी या दोन वितरिकांमध्ये मित्रांनो अरबी समुद्रात ही उल्हास नदी ही जाऊन मिळते. त्या उजव्या बाजूने मित्रांनो बघा भातसा नदी, मुरबाडी नदी, काळू व भातसई या मित्रांनो तिच्या उपनद्या आहेत, उल्हास नदीच्या उपनद्या. आपल्याला मित्रांनो बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारला जातो, खालीलपैकी कोणती नदी ही उल्हास नदीची उपनदी नाही? त्यावेळेस मित्रांनो या नद्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे, या चार. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो ज्यावेळेस या ठिकाणी नद्या असतील दुसऱ्या दिलेल्या तर ते आपल्याला मित्रांनो योग्य पर्याय आपला तो उत्तरमध्ये असणार आहे. पुढचे मित्रांनो बघा पाताळगंगा. पाताळगंगा गंगा नदीचा मित्रांनो जो उगम आहे हा बोरघाटाजवळ गडबाज डोंगरावर झालेला आहे. एकूण लांबी मित्रांनो चोपन्न किलोमीटर इतकी आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विशेषतः खालापूर, पेण आणि पनवेल या तालुक्यामध्ये मित्रांनो पाताळगंगा नदीचा हा प्रवाह आहे. आणि मित्रांनो पुढे ही वाहत जाऊन धरमतरच्या खाडीत मित्रांनो जाऊन मिळते अरबी समुद्राला, धरमतरच्या खाडीत. मोरबा नावाचा मित्रांनो जो प्रकल्प आहे, प्रमुख प्रकल्प, हा मित्रांनो पाताळगंगा नदीच्या काठावर आहे, या नदीवर आहे. रायगड जिल्ह्यातील बघा भोगावती ही पाताळगंगेला तिच्या डाव्या बाजूने मिळणारी प्रमुख उपनदी आहे. भोगावती ही मित्रांनो तिची प्रमुख उपनदी आहे पाताळगंगा या नदीची. ओके, नदी मित्रांनो समजून घेऊया अंबा नदी. बघा सह्याद्री पर्वतरांगेत खंडाळ्याजवळ राजमाची या ठिकाणी मित्रांनो उगम झाला आहे अंबा नदीचा. या नदीची मित्रांनो एकूण लांबी जर आपण बघितली तर अठ्ठ्याहत्तर किलोमीटर इतकी या नदीची लांबी आहे. अंबा नदीचा मित्रांनो प्रवास जो आहे तो रायगड जिल्ह्यातील सुधागड व पेण या तालुक्यातून होतो. पाली हे अष्टविनायकापैकी असणारे मित्रांनो जे प्रमुख ठिकाण आहे ते सुधागड तालुक्यातील मित्रांनो मुख्य ठिकाण हे अंबा नदीच्या काठावर वसलेलं आहे, हे लक्षात घ्या. पाली हे ठिकाण मित्रांनो कशावर आहे? अंबा नदीच्या काठावर वसलेलं हे ठिकाण आहे. अंबा नदी मित्रांनो धरमतरच्या खाडीजवळ अरबी समुद्राला जाऊन मिळते. अंबा नदी मित्रांनो धरमतरच्या खाडीजवळ जाऊन मिळते. आपल्याला मित्रांनो बघा प्रश्नाप्रमाणे बघा या ठिकाणी आपण काय करतोय, हे जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मित्रांनो आपण या ठिकाणी घेतलेत. या पॉईंटशी संबंधित क्वेश्चन हे आपल्याला आपल्या एक्झाममध्ये विचारले जात असतात. तर ज्यावेळेस आपण बघा कोकणातले जे जिल्हे आहेत त्यांची तयारी करत असू त्यावेळेसच यांच्याशी संबंधित क्वेश्चन मित्रांनो येईल असा भाग नाही, तर इतरही ठिकाणी मित्रांनो काही प्रमाणात हे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात पोलीस भरतीमध्ये सुद्धा. सावित्री नदी मित्रांनो बघा, सावित्री नदीचा उगम मित्रांनो सह्याद्री पर्वतरांगेत महाबळेश्वर या ठिकाणी झालेला आहे. या नदीची एकूण लांबी मित्रांनो नव्वद किलोमीटर इतकी आहे. रायगड व रत्नागिरी या जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहणारी ही नदी मित्रांनो, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहणारी सावित्री नदी आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर, महाड, म्हसाळ, श्रीवर्धन या तालुक्यातून मित्रांनो ती प्रवास करते. तसंच उत्तरेकडून तिला मित्रांनो काळ, गंधारी, गोड या तिच्या उपनद्या येऊन मिळतात. सावित्री व गंधारी या नद्यांच्या संगमावर मित्रांनो महाड हे गाव वसलेलं आहे. महाड हे ठिकाण मित्रांनो बघा चौदार तळ्याचा सत्याग्रह वगैरे आपल्या संबंधित असणार महत्वाचं आहे ठिकाण महाड. तरी मित्रांनो सावित्री व गंधारी या नद्यांचा जो संगम आहे त्या ठिकाणी मित्रांनो हे शहर वसलेलं आहे. सावित्री नदी बानकोटच्या खाडीजवळ मित्रांनो अरबी समुद्राला जाऊन मिळते.
पुढची नदी मित्रांनो वशिष्ठी नदी. बघा आपण पुढे बघूया की कशा प्रकारचे क्वेश्चन या संदर्भात हे क्वेश्चन कशा प्रकारचे असतात. तर ज्यावेळेस आपले हे विश्लेषणाचे लेक्चर होतील त्यानंतर आपण त्या संदर्भातले क्वेश्चन बघूया. आधी आपण काही विश्लेषण जे बघतो या नद्यांबद्दल मित्रांनो आपण संपूर्ण विश्लेषण बघत आहोत. या नद्यांच्या ज्या काही प्रमुख माहिती आहे, जी वैशिष्ट्ये आहेत त्या ठिकाणी आपण समजून घेत आहोत, जेणेकरून याच्या संबंधित ज्यावेळेस क्वेश्चन येईल त्यावेळेस मित्रांनो हे पॉईंट आपल्याला माहिती असले पाहिजे. तर बघूया पुढची नदी वशिष्ठी नदी. मित्रांनो बघा रत्नागिरी जिल्ह्यात झालेला आहे उगम वशिष्ठी नदीचा. एकूण लांबी चौऱ्याहत्तर किलोमीटर एवढी. उत्तरेकडून मित्रांनो त्याला जगबुडी ही नदी येऊन मिळते. जगबुडी ही तिची उपनदी आहे. तर डाव्या बाजूने मित्रांनो गडगडी ही तिची उपनदी आहे. दाभोळ येथे मित्रांनो बघा अरबी समुद्रास जाऊन मिळते. या नदीच्या मुखाशी दाभोळची खाडी मित्रांनो तयार झालेली आहे. दाभोळ या ठिकाणी ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते आणि त्या ठिकाणी दाभोळची खाडी ही मित्रांनो तयार झालेली आहे. चाळकेवाडी, फणसवाडी इत्यादी प्रकल्प मित्रांनो या नदीवर आहेत वशिष्ठ नदी. तर बघा ही आपलं लक्ष खाकी बॅच आहे आपल्या bfc academy आपल्या ॲपमध्ये. ज्या विद्यार्थी मित्रांकडे bfc academy आपलं हे ॲप नसेल त्यांनी मित्रांनो प्ले स्टोअरला जाऊन bfc academy आपलं हे ॲप मित्रांनो डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो विविध कोर्सेस उपलब्ध आहेत, तो तुमच्यासाठी योग्य असेल तुम्ही मित्रांनो तो जॉईन करू शकता. कमीत कमी फीजमध्ये मित्रांनो कोर्स उपलब्ध आहेत. पुढची नदी मित्रांनो बघूया शास्त्री नदी. या नदीचा उगम मित्रांनो बघा रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील सह्याद्री पर्वत रांगेत प्रचिती गडावर मित्रांनो झालेला आहे. प्रचिती गडावर उगम झाला आहे शास्त्री नदीचा. नदीची एकूण लांबी मित्रांनो ऐंशी किलोमीटर इतकी आहे. सोनवी ही तिची मित्रांनो उपनदी आहे जी संगमेश्वर या ठिकाणी तिला येऊन मिळते, सोनवी नदी. पुढे या दोन्ही नद्यांचा संयुक्त प्रवाह हा शास्त्री नदी मित्रांनो ओळखला जातो. शास्त्री नदीला तिच्या डाव्या बाजूने मित्रांनो बघा म्हणजे दक्षिणेकडून तिला बाव ही उपनदी येऊन मिळते. या व्यतिरिक्त गड, असावी, गंडगी या तिच्या उपनद्या आहेत. जयगड या ठिकाणी मित्रांनो बघा अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि त्या ठिकाणी जयगडची खाडी मित्रांनो तयार झालेली आहे. शास्त्री नदीची मित्रांनो काय जयगडची खाडी तयार केलेली आहे, त्या ठिकाणी ही जाऊन मिळते अरबी समुद्राला. पुढची नदी बघूया मुचकुंदी नदी. बघा विशालगडाजवळ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्रांनो विशालगडाजवळ तिचा उगम झालेला आहे. एकूण लांबी बासष्ट किलोमीटर इतकी. तर लांजा तालुक्यातून वाहत जाऊन पुढे ही नदी मित्रांनो पूर्णगडच्या खाडीजवळ अरबी समुद्रात जाऊन मिळते. मित्रांनो काही कमी कमी महत्त्वाच्या नद्या आहेत, म्हणजे कमी काही पॉईंट आहेत त्यांच्याबद्दलच्या. पुढची नदी मित्रांनो आचरा नदी. या सगळ्या नद्या मित्रांनो बघा कोकणातील सर्व नद्या या पश्चिम वाहिनी आहेत. आपल्याला बऱ्याच वेळेस मित्रांनो क्वेश्चन असतो की खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती, त्यावेळेस मित्रांनो या कोकणातील नद्या सुद्धा त्या ठिकाणी असू शकतात. प्रमुख नद्या नद्यांमध्ये मित्रांनो तापी आणि नर्मदा या प्रमुख पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. त्या व्यतिरिक्त उरलेल्या सगळ्या मित्रांनो कोकणातील या नद्या आपल्याला माहिती ठेवणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये बघा आचरा नदी, कणकवली तालुक्यामध्ये मित्रांनो बघा फोंडा घाटात हिचा उगम झालेला आहे आचरा नदीचा. एकूण लांबी मित्रांनो पासष्ट किलोमीटर एवढी आहे. या नदीचा प्रवास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड व कणकवली या तालुक्यातून होऊन पूर्व पश्चिम असा मित्रांनो याचा प्रवास आहे. आपण बघितलं की सगळ्याच नद्या जवळपास मित्रांनो कशा आहेत, पश्चिम वाहिनी नद्या आहेत. पूर्वकडून वाहत जाऊन ते पश्चिमेकडे जातात. पुढे ही नदी मित्रांनो आचराच्या खाडीजवळ अरबी समुद्रात जाऊन मिळते. आचरा नदीपासून मित्रांनो बघा आचऱ्याची खाडी ही तयार झालेली आहे. तेरेखोल नदी मित्रांनो बघूया. आंबोली घाटामध्ये मित्रांनो गुं गुंटेवाडीजवळ तेरेखोल नदीचा हा उगम झालेला आहे. ती एकूण लांबी मित्रांनो एकशे दहा किलोमीटर इतकी असून महाराष्ट्रातून तिचा प्रवास किती मित्रांनो अठ्ठ्याण्णव किलोमीटर इतका प्रवास तिचा महाराष्ट्रातून आहे आणि उरलेला बारा किलोमीटरचा प्रवास मित्रांनो ती गोवा राज्यातून करते. तेरेखोल नदी महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची मित्रांनो काय नैसर्गिक सीमा निश्चित करण्याचं काम करते. तर बघा आपण बघितला एक लेक्चर याआधी मित्रांनो घेतलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रातील ज्या नद्या आहेत काही प्रमुख नद्या त्या विविध जिल्ह्यांच्या सीमा निर्माण करतात, तसंच आपले शेजारील जे राज्य आहेत त्यांच्याही सीमा मित्रांनो त्या निर्माण करण्याचं काम करतात. त्यामध्ये आपण बघितलं की तेरेखोल ही जी नदी आहे ती महाराष्ट्र आणि गोवा या दोन जिल्ह्यां या दोन राज्यांची मित्रांनो नैसर्गिक सीमा निर्माण करण्याचं कामही करते, निश्चित करण्याचं कामही करते तेरेखोल ही नदी. हा मित्रांनो बघा चार्ट आहे. या ठिकाणी ज्या प्रमुख नद्या आहेत कोकणातील प्रमुख नद्या त्यांचा मित्रांनो उगम कुठे झालेला आहे, त्या कुठे जाऊन मिळतात, त्या प्रकारे हा छोटासा मित्रांनो चार्ट आहे. कोकणातील नद्यांचे मित्रांनो बघा उगमस्थान बघूया. चार्टच्या माध्यमातून मित्रांनो हे काही पॉईंट्स आहेत. हे मित्रांनो बघा आपल्याला जास्त याच्यात वेळ घेण्यापेक्षा हे मित्रांनो आपल्याला पी डी एफ जे आहे सगळं मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला उपलब्ध असेल. B F C English academy नावाचा आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे, B F C English academy नावाचा टेलिग्राम ग्रुप मित्रांनो जॉईन करायचा आहे. त्या ठिकाणी सर्व पी डी एफ आपल्याला मित्रांनो अभ्यासायला फ्रीमध्ये उपलब्ध असतील, ते तुम्ही अभ्यासू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो बघा आपण बघितलं की कोकणातील नद्या आणि त्यांचे उगमस्थान या प्रकारचे मित्रांनो चार्ट्स आहेत, ते आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यासायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा कोकणातील नद्या आणि त्यांची लांबीही आहे. या संदर्भात मित्रांनो आपल्याला जास्त क्वेश्चन येत नाहीत. आता मित्रांनो बघा आपल्याला क्वेश्चन येतो तो यानुसार कोकणातील जिल्हानिहाय नद्या खालीलपैकी कोणती नदी ही ठाणे जिल्ह्यात नाही, या प्रकारचा क्वेश्चन मित्रांनो आपल्याला येतो. किंवा खालीलपैकी कोणती नदी ही रायगड जिल्ह्यातून वाहत नाही, या प्रकारचे मित्रांनो क्वेश्चन्स येतात. त्यावेळेस आपल्या त्या जिल्ह्यातील प्रमुख नद्या मित्रांनो माहीत असल्या पाहिजे. बघा पालघर जिल्ह्यातील दमनगंगा, सूर्या, पिंजाळ, वैतरणा, तानसा यात पालघर जिल्ह्यातील नद्या आहेत. तसं मित्रांनो ठाणे जिल्ह्यात बघा भातसा, काळू, मुरबाडी, उल्हास. तर मुंबईमध्ये मित्रांनो दहिसर, ओशिवरा, भोईसर आणि मिठी या नद्या आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये मित्रांनो उल्हास, पाताळगंगा, भोगावती, अंबा, कुंडलिका, काळ, घोड, गंधारी आणि सावित्री या रायगड जिल्ह्यातील नद्या आहेत. त्यांचा मित्रांनो बघा दक्षिणेकडून असणारा क्रम, उत्तरेकडून असणारा क्रम या संदर्भात आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. दक्षिणेकडून तीन नंबरची नदी, उत्तरेकडून चार नंबरची नदी, अशा प्रकारचे मित्रांनो अनेक क्वेश्चन आपल्याला आपल्या पोलीस भरतीमध्ये मित्रांनो पाहायला मिळतात. त्यावेळेस मित्रांनो आपल्याला नद्यांचा क्रमही माहीत असला पाहिजे. या ठिकाणी आपण बघा उत्तर दक्षिण क्रमाने मित्रांनो या नद्या घेतल्या आहेत. उत्तर दक्षिण क्रमाने म्हणजे मित्रांनो वरून बघा पालघर जिल्ह्यामध्ये आधी मित्रांनो दमनगंगा आहे, त्यानंतर सूर्या नदी, नंतर पिंजाळ. या प्रकारे मित्रांनो हा क्रमही आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचा आहे. या क्रमाने मित्रांनो या नद्या असतात, हा क्रमही आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आणि सगळे मित्रांनो तुम्हाला पीडीएफ अभ्यासाला मिळेल bfc english academy आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये. त्यानंतर मित्रांनो बघा कोकणातील प्रमुख नद्यांवर असणारी धरणे. तर बघा वैनगंगा नदीवर मोडक सागर आहे, भातसाई नदीवर मित्रांनो भातसा धरण आहे, तानसा नदीवर मित्रांनो तानसा धरण आहे, सूर्या नदीवर मित्रांनो सूर्य धरण आहे, वैनगंगावर मित्रांनो अप्पर अप्पर वैतरणा, पाताळगंगावर मित्रांनो मोरबा, कुंडलिका नदीवर मित्रांनो डोलावळ, मुरबाड नदीवर बारवी, अप्पर वैनगंगा असेल या ठिकाणी. तर मित्रांनो बघा कोकणातील जे प्रमुख शहरे आहेत ती शहरे कोणत्या नदीवर मित्रांनो वसलेली आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा नदी आणि शहर या प्रकारे मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला कधी कधी मित्रांनो क्वेश्चन असतात, महाड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? मित्रांनो सावित्री नदीच्या काठावर आहे. पोलादपूर शहर सावित्री नदीच्या काठावर आहे. कर्जत शहर मित्रांनो उल्हास नदीच्या काठावर आहे. चिपळूण हे शहर मित्रांनो वशिष्ठी नदीच्या काठावर आहे. तसं मित्रांनो पेण हे शहर भोगावती नदीच्या काठावर आहे. दापोली हे शहर मित्रांनो जोग नदीच्या काठावर आहे. शहापूर हे शहर मित्रांनो भातसा नदीच्या काठावर आहे. मुंबई हे शहर मित्रांनो मिठी नदीच्या काठावर आहे. या प्रकारचे मित्रांनो आपल्याला क्वेश्चन हे विचारले जात असतात. त्यावेळेस मित्रांनो आपल्याला या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. नद्यांचे मित्रांनो संगमस्थळी आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. गंधारी आणि सावित्री महाड या ठिकाणी यांचा संगम होतो. या प्रकारे मित्रांनो हे संगम आहेत. बघा जिल्हा निहाय मित्रांनो कोकणातील ज्या नद्या आहेत त्यांच्या मुखाजवळची जी खाडी आहे याही प्रकारचा आपल्याला क्वेश्चन हा विचारला जातो. कोणत्या नदीच्या मुखाजवळ कोणती खाडी तयार झालेली आहे हे मित्रांनो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बघा वैतरणा नदी मित्रांनो दातीवरी नदीची खाडी तयार करते. उल्हास नदी मित्रांनो वसईची खाडी, उल्हास नदी मित्रांनो ठाण्याची खाडी, दहिसर नदी मित्रांनो मनोरची खाडी. या प्रकारे मित्रांनो या खाड्या आणि या कोणत्या जिल्ह्यात आहेत हे मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. या संदर्भात आपल्याला क्वेश्चन मित्रांनो विचारले जात असतात. त्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो कोणती खाडी आहे, खालीलपैकी कोणती खाडी मित्रांनो रायगड जिल्ह्यात नाही, या प्रकारचा आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल. त्यावेळेस मित्रांनो या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. हे चार्टच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला चांगल्या प्रकारे हे अभ्यासायचं आहे. त्या मित्रांनो परत पुन्हा काही खाड्या आहेत. मित्रांनो आपला एक चार्टही असेल, या चार्टनुसारही आपण लक्षात ठेवू शकतो. त्यामध्ये मित्रांनो कलरनुसार हे जिल्हे बनवलेले आहेत, त्यानुसार मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानुसार हे मित्रांनो येणारी नदी ते त्या ठिकाणी कोणती खाडी तयार करते हे मित्रांनो या चार्टच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कोकणातील ज्या प्रमुख नद्या आहेत त्यांचं मित्रांनो विश्लेषण या ठिकाणी अभ्यासलं. या संदर्भात मित्रांनो कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात ते मित्रांनो आपण पुढे समजून घेऊया. तर बघा, या संदर्भात आपले जे क्वेश्चन्स आहेत, कोणत्या नदीमध्ये खालीलपैकी कोणती नदी त्या जिल्ह्यातील नाही या प्रकारचे मित्रांनो क्वेश्चन असतात. जे कोकणातील आपले जिल्हे आहेत मित्रांनो त्यांच्याशी संबंधित आपल्या नद्या कोणत्या आहेत, त्या कोणती खाडी तयार करतात, याही गोष्टी मित्रांनो चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायच्या आहेत. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो बघा आजच्या लेक्चरमधून आपण कोकणातील ज्या नद्या आहेत त्यांचं मित्रांनो विश्लेषण थोडक्यात समजून घेतलं. I hope मित्रांनो आपल्याला आजचं लेक्चर नक्कीच समजलं असेल. मित्रांनो बघा, जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करत असतील त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात तर मित्रांनो ज्या मागच्या वर्षी झालेल्या सगळ्या क्वेश्चन पेपर आहेत सर्व क्वेश्चन पेपरचं मित्रांनो जी के जी एस आणि लेटेस्टशी संबंधित क्वेश्चनचं मित्रांनो विश्लेषण हे उपलब्ध आहे, ते मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासू शकतात. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या आपल्या मित्रांनो असणाऱ्या आपल्या पॉईंटसोबत. Okay friends, bye, all the best.